आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतात. तर आता म्हणतात की तू कुठं चालली आहेस? तर मी आता चालली गावाकडं. माझी तब्येत तीन दिवस झालं खूप खराब आहे. अं, खूप दिवस पण माझे जाईनात यूट्यूबला, कारण मी जॉब करते, मला काही जॉबवर अलाउड नाही आहे. तर अं, मी आता अहमदपूरमध्ये जॉबला आहे आणि अं, मला एवढं छान वाटतंय की इकडले पण लोक मला खूप ओळखतात. इन्स्टावर एवढी फेमस झाले मी की बस, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे माझ्यासोबत. तर अं, बघू शकताय, मी आता जात होते बस स्टॉपवर आमच्या रेस्टॉरंटपासून, तर हे मला माझे फॅन भेटले. म्हणजे हे गाडीवाले पण माझ्या ओळखीचेच भेटले म्हणायचं, की जे मला फॉलो करतायत. तर मला पिकअप करतायत ते बस स्टॉपपर्यंत. तर अं, म्हणले आमच्यासोबत रील बनवा. आता मी यांच्यासोबत रील बनवणार आहे, तर कोणीही वेगळा अर्थ काढू नका. तर सगळेजण हाय करा. तर हे माझे फॅन आहेत. तर खूप छान वाटलं मला, मस्त वाटलं की आपल्याला
डायरेक्ट किती म्हणायचं एक सेकंड.
अं, प्रत्येक वेळेस म्हणजे कुठं ना कुठं माझे फॅन भेटतायत, मला खूप छान वाटतंय. सगळ्याचं प्रेम खूप छान आहे माझ्यावर. तर अं, आता मी चालले दोन तीन दिवसासाठी गावाकडं. आता तब्येत बरी झाल्यावरच परत येणार आहे मी. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. एवढी गर्दी झाली की मला फार असं बसावं लागायला खाली. उभं राहू वाटत नाही, तब्येत खराब आहे त्यामुळे. फ्रेंड, तर आता मी पोरांना भेटले आणि आता पुढं निघाले आणि हॉस्पिटलमध्ये पण गेले होते. आता काय सांगावं, मला जॉब एवढा छान भेटलाय ना की एवढे छान लोक भेटलेत. सरांनी मला पैसे पण ट्रान्सफर केले आणि हॉस्पिटलमध्ये खर्च पण झाला. गेलं त्याच्यात गेलं म्हणल्यासारखं झालंय. असं आलेल्या परिस्थितीला तोंड तर द्यावं लागतंय. आता मी गावी जाते आणि पोरांना भेटून पण खूप छान वाटलं. तिथं मला व्हिडिओ काढता येत नाही, कारण हॉस्टेल आहे, हॉस्टेलवर अलाउड नाही व्हिडिओ काढायला. तुम्हाला दाखवलं असतं तरी पण मी उद्या त्यांच्यासोबत व्हिडिओ घेईन आणि रील पण बनवलं ते इन्स्टाला, ते मी सोडल. तर त्यांना दोन तीनशे रुपयाचं खायला घेऊन गेलं, दोन चार प हजार एक रुपये मला दवाखान्याला गेले. सरचं म्हणणं आहे, डॉक्टरांचं, डिप्रेशनमध्ये गेले मी जास्त. धक्कादायक गोष्ट आहे ही सगळी. पण लेकरांना बोलून आणि भेटून मूड फ्रेश झाला काही का असणार. दुखणं झालंय तरी अर्ध दुखणं कमी झाल्यासारखं झालंय. ॲटो पॉईंटला जाते आता. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आता घरी जाऊन, आता चार्जिंग नाही त्यामुळं घरी जाऊनच मी स्टार्ट करणार आहे. Hello friend, good evening, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी बिलकुल मजेत नाही, कारण माझी तब्येत खूप खराब आहे आणि डिप्रेशनमध्ये गेले असल्यामुळं काही सुचत नाही.
<coughs>
जेवणी म्हणा पंधरा हजाराचा मोबाईल हातून बसला तर त्या भावाचा भाव आहे. पन्नास हजाराची राख लावलीस तरी अजून तुला अडचण नाही. अजून द्या शंभर दोनशे शंभर द्या.
हे बघा, हे बघा इकडं मका कशी आली मस्त. तेव्हा मी इथं होते गावाकडं, तेव्हा खूप लहान होती. मला जाऊन दहा पंधरा दिवसच झाले तर एवढी मका आली आणि दहा पंधरा दिवसात आजारी पडले. आता म्हणताना मी काम सोडून आले, काम सोडून नाही आले, मी सुट्ट्या घेऊन आले दोन चार, कारण मला बरं वाटत नाही आहे. खूप खूप म्हणजे स्ट्रेस वाटत आहे जरा, त्यामुळं आले होते. तर चला म्हणलं आता एक ब्लॉग बनवावा. तर मित्रांनो, कसं झालं आहे माझ्या आयुष्यामध्ये, मला खूप ताणतणाव आहे, भरपूर ताणतणाव आहे. आता एक माणूस होता, त्याने मला ब्लॅकमेल केलं, टॉर्चर केलं, खूप त्रास दिला. त्यामुळं मी जास्त डिप्रेशनमध्ये गेले. म्हणजे फायदा उचलण्यासाठी मी त्याच्यावर केस वगैरे केली होती मागं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, पण ह्या विषयावर मी कधी बोललेच नाही, कारण मला ना ते मनात विचार आला की मी डिप्रेशनमध्ये गेले. पण देव त्याचं कधी चांगलं नाही करायचा. माझा तळतळाट घेईन तेवढं त्याचं वाईट होईन. जरी मी जरी नाही त्याची प हे करू शकली ना, तरी देव नक्कीच त्याचा बदला घेईन. तर असो, पण मला दुखणं आलं हे खरं आहे. असं उभा पण राहू वाटत नाही, थरथर थरथर सुटले आणि डिप्रेशनमध्ये गेले मी. त्यामुळं मला खूप म्हणजे लय अवघड आहे माझं जगणं. मी आता आहे तर थोड्या वेळानं नाही असा विषय झालेला आहे. सरांना म्हणलं बाबा मी आजारी आहे म्हणून निघून आले. डॉक्टरनं सांगितलं असं असं झालं म्हणून. मला खूप त्रासदायक जिंदगी माझी, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी घडल्या. तर एकतर पैशाचा आधार नाही, काम केल्याशिवाय कुठून पैसे येत नाहीत. पैसे नाही तर जिंदगी चालणं लय अवघड आहे आणि ह्या जगात कुणी कुणाचं नाही आहे. एक म्हणजे आपली आई आणि दुसरे म्हणजे दोन लेकरं आपलेत. नाहीतर ह्या जगात नवरा, भाऊ, भाऊजाई, बहीण कुणी कुणाचं नाही. फक्त पहिली आई आणि दुसरे म्हणजे दोन लेकरं हे आपले आहेत फक्त. आणि मी त्यांच्यासाठी जगायले, कारण मी मी माझ्या लेकरांना पोटातून माझ्या जन्म दिलेला आहे आणि मी त्यांच्यासाठी संघर्ष करायला लागले. देव कुठंतरी मला आशीर्वाद देईन त्यांचा. जग फक्त मला जिव्हाऱ्यात बळ द्यावा देवानं जगण्याचं, बास एवढंच करावं. कारण माझं जर काही बरं वाईट झालं तर त्या चिमुकल्या बाळांचं लय अवघड होईन, त्यांना पुन्हा कोणीच नाही माझ्या माघारी. ह्या जगात वाईट करणारे लोक आणि मोक्याचा फायदा घेणारे आणि हुशारी करणारे लोक लय बघितलेत मी जगामध्ये. त्यांचा फायदा उचलायचा असला की ते कसं जवळ येतात, काही पण म्हणजे फायदा उचलण्यासाठी लय गोड गोड बोलतात, पण चांगल्या मनानं करत नाही, त्यांना फायदा उचलायचा असते. असे टाकून दिलेले घाण प्रवृत्तीचे लोक म्या लय बघितलेत. म्हणून मी म्हणते की जगात कुणी कोणाचं नाही, त्यांचा फायदा उचलणारे लोक आहेत. आपण आपल्या पायाकडे बघून राहणे, आपल्या लेकरासाठी जगणे. ठीक आहे, चटणी भाकर का होईना आयुष्य काढन, पण लेकरांसाठी जगन मी. मला काही कुणाची गरज नाही आहे. आणि हो का बान ज्या माणूस एकदाच आलाय एकदाच जाणार आहे, सतरा वेळेस त्याला हा जन्म बी नाही. काय सांगता येते, कदाचित कित्येक जन्म गेले असतील आणि नंतर माणसाचा जन्म आला असेल. का कुणासाठी आपलं आयुष्य बद उद्ध्वस्त करायचं, का कुणासाठी रडायचं, का कुणासाठी झुरायचं? आपण आपलं आयुष्य मजेत आणि मस्त जगायचं. माती तोंडाची चव सगळी गेली, पण माती खायली मातीला सध्या चव लागाना, एवढी चव गेली तोंडाची. अशक्तपणा पण भरपूर आलाय. किती दिवस झालं व्हिडिओ पण बनवला नाही मी. मला व्हिडिओ पण बनवू वाटाना, बोलू पण वाटाना, नुसतं डोक्यात त्रास आणि डोळे जडजड पडायला लागलेत. बोलू वाटाना ना फिरू वाटाना ना काम करू वाटाना. ड्युटीवर बळच बळच दिवस काढलेत मी एवढे दिवस. इलाज नाही ना त्या गोष्टीला, त्यामुळं बळबळ मला काढावं लागलं तिथं. जेवण पण केलं नाही, आता जेवण वगैरे करायचे. आणि आज संक्रांतीचा बाजार आहे, बाजारला जायचे. काल पोरांना भेटले, खायला प्यायला घेऊन दिलं. मुलगी हुशार आहे पण मुलगा हुशार नाही, म्हणजे लहान आहे तो, त्याच्या डोक्यात एवढं बसत नाही, रडतोय तो. राहतोय का नाही तिथं मला टेन्शन येईल लेकराचं. हॉस्टेलला ठेवणं म्हणजे काही चांगली गोष्ट नाही आहे, कारण चांगली बी आहे आणि चांगली बी नाही माझ्या मनानं. कारण आपण जसं घरचं करतो तसं तिथं कोण करत नाही आहे लेकरांना. आणि लेकरं आपले नाही का लाडात वाढलेले असतात, मग त्यांना मोकळं वातावरणाची सवय. इथं हवं तसं कवा बी जेवलं तरी कवा बी भूक लागली कवा बी जेवलं, काही बी मागायचं, लाड लाड हट्ट त्यांचे पुरवणारं तिथं कोण असते सांगा तेव्हा. त्यामुळं लई अवघड वाटते मला तर, लई टेन्शन आहे जीवाला माझ्या भलतंच. हे बघा आमची मका हिरवंगार झालंय नुसतं रानात.
लबाडीची उगाच कोण काढायचं?
म्हणायचं नाही लोकांना, म्हणायचं मला इकडे भाव पडायला आणि चाळीसच पडायला म्हणून काढलं म्हणायचं.
हा हा.
चल.
हम्म.
चाळीसच्या वर चाळीस अडतीस पडायला आणि काय परवडायला म्हणून.
आज बघ ना.